काय र, तू आलास?
हा हा.
मेलाच झो, तू कुठंच टिकायचाच नाहीस.
नाही रे, नाही जमत. सगळीच लोक बोलतात ग, नुसता गाव गाव काय करतोस, काय ठेवलाय गावात. गाव हीच आपली खरी ओळख. गाव म्हणजे नक्की काय आणि काय ठेवलं ह्या गावात? आम्ही पहिल्या धारेचा प्युअर दूध पितो. खलखल वाहणारे धबधबे, दुपारच्या वेळेस पडवीत बसून निवांत गप्पा, निळ्या शुभ्र बावीत आंघोळ. लोक असं बोलतात की झाडाला पैसे लागत नाहीत, पण आमच्या कोकणात झाडाला पैसे लागतात. हा फळांचा राजा हापूस आंबा. असा आंबा आमच्या रानात मॉप आहेत. रानात भेटणाऱ्या फुकटच्या भाज्या, अंगणाच्या समोर चिकू फणसाची झाडं, गावापासून थोड्याच अंतरावर असलेला मुरुड बीच, कोकणातला फेमस धार्मिक स्थळ गणपतीपुळे. आम्ही शेतात धान्य पिकवतो आणि शेताच्या बांधावर बसून चाय पिण्याची मजा तर लय वेगळीच आहे. आणि लोक म्हणतात काय ठेवलं ह्या गावात. बाय, आज भाजी काय केलीस?
हो. भाजी आहे, मिक्स भाजी.
घरात सुट्टा गेली दे कसली भाजी असली तर. शेजाऱ्यांची माया. जर घरात आवडती भाजी नसली तर आम्ही शेजारकडे जाऊन भाजी आणून खातो. सांगा ना, कसं सोडणार गाव? स्वतःच्याच गावात जगायला नशीब लागतं.